आपल्याला माहीतच आहे की येणारा काळ आपल्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी अधिक कठीण होणार आहे. आपल्यापैकी अनेक जण हेही विचार करत असतील की ही कलियुगाची समाप्ती आहे का? ज्या प्रकारे विविध प्रकारचे आजार, युद्ध, द्वेष, भ्रष्टाचार आणि व्यभिचार यांसारख्या गोष्टी वाढत आहेत, त्यामुळे असे वाटते की कलियुगाचा अंत आता जवळ आलेला आहे. पण हे खरे नाही. कलियुगाच्या अंताविषयी आपल्याला आपल्या प्राचीन पुराणांमध्ये आधीच भविष्यवाणी केलेली आहे. कलियुगाचा प्रभाव कसा असेल? कलियुगामध्ये माणसाचे वर्तन कसे असेल? कलियुगातील स्त्रिया कशा असतील? माणसाचा आकार आणि आयुष्य किती राहील? पाप आणि पुण्य यांची व्याख्या काय असेल? मोक्ष प्राप्त करण्याचे मार्ग कोणते असतील? आणि कलियुगाचा अंत कसा होईल? या सगळ्यांविषयी आपल्या प्राचीन पुराणांमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींसमोर कलियुगाच्या भयानकतेचे वर्णन केले आहे, ज्याचा उल्लेख गरुड पुराणामध्ये आढळतो. चला तर मग पाहूया की श्रीकृष्णांनी कलियुगाबद्दल काय सांगितले आहे. कलियुगाचा अंत धर्माची अधोगती, शिस्तीचा अभाव, माणसांमध्ये वाढलेली दुष्टता, संपत्तीची लालसा, अत्यधिक कामवासना, भ्रष्टाचार, गुरुजनांची निंदा, स्त्रियांमधील व्यभिचार, आध्यात्मिकतेचा अभाव अशा विविध लक्षणांनी ओळखता येतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगात माणसाचे मन कठोर होईल. माणूस अस्थिर, चंचल आणि धर्मापासून दूर जाईल. शास्त्रांचा ज्ञान नसेल आणि जो जे बोलेल त्यालाच शास्त्र मानले जाईल. कलियुगाच्या शेवटी धर्म आणि आसुरी शक्तींचा विनाश होईल आणि पुन्हा नव्या युगाची सुरुवात होईल, म्हणजेच पुन्हा सत्ययुग सुरू होईल. चारही युगांमध्ये कलियुग शेवटचे युग मानले गेले आहे. सर्वप्रथम सत्ययुग, नंतर त्रेतायुग, त्यानंतर द्वापारयुग आणि शेवटी कलियुग. महाभारत युद्धानंतर कलियुगाचे आगमन पृथ्वीवर झाले. हे युग धार्मिक व आध्यात्मिक दृष्टीने सर्वात खालच्या स्तरावरचे मानले गेले आहे. मान्यतेनुसार महाभारत युद्ध झाल्यानंतर पस्तीस वर्षांनी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी आपले धाम गाठल्यानंतर कलियुगाची सुरुवात झाली. श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगात माणूस फक्त आपल्या स्वार्थाचा विचार करेल. धर्माचा त्याग करून भौतिक सुख मिळवणे हेच त्याचे उद्दिष्ट होईल. धर्मावर विश्वास नसल्यामुळे माणसे अन्यायाने वागत राहतील.
जर आपण सध्याच्या काळाकडे पाहिले तर पाप इतके वाढले आहे की कलियुगाचा अंत जवळ आला आहे असे वाटते. परंतु काही विद्वानांच्या मते हे तर फक्त सुरुवात आहे. भविष्यात कलियुग अजून भयानक रूप धारण करेल. ते भयावह रूप आजच्या माणसाच्या कल्पनाही पलीकडचे असेल. माणसाचा चेहरा इतका विकृत आणि भयाण होईल की तो माणूस कमी आणि राक्षस अधिक भासेल. गरुड पुराणामध्ये कलियुगाच्या शेवटाविषयी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. गरुड पुराणानुसार एकदा गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांना विचारले की, हे प्रभो, चारही युगांमध्ये कलियुग हे सर्वात भयंकर आणि दुःखदायक का मानले गेले आहे? याचा शेवट कसा होईल आणि शेवटाच्या वेळेस कोणते संकेत दिसतील? त्यावर श्रीकृष्णांनी उत्तर दिले की, जेव्हा पृथ्वीवर खालील प्रकारचे संकेत दिसू लागतील तेव्हा समजावे की कलियुगाचा अंत जवळ आलेला आहे आणि सृष्टीचा अंत आता प्रलयाने होणार आहे. पहिला संकेत. श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगाच्या शेवटच्या काळात माणसाचे आयुष्य केवळ वीस वर्षांचेच राहील. बारा वर्षांमध्येच त्याचे केस पांढरे होतील, शरीर अत्यंत अशक्त व फिकट रंगाचे असेल. स्त्रिया आठ नवव्या वर्षीच अपत्य जन्मास घालतील. त्या शरीराने अशक्त पण खूप अन्न खाणाया असतील. त्या अत्यंत रागीट स्वभावाच्या आणि फारशी संतती निर्माण करणाऱ्या असतील. त्या आपल्या मुलांना दूधही पाजणार नाही, ना त्यांचे पालनपोषण करतील. दुसरा संकेत. त्या काळात पतिव्रता स्त्रिया दिसणार नाही. एक स्त्री अनेक पुरुषांशी संबंध ठेवेल. लोक पूजा, श्राद्ध, अंत्यसंस्कार, मुंडन आणि विवाहासारखे धार्मिक कर्मकांड करणार नाही. पाण्याच्या टंचाईमुळे लोक स्नान करणार नाहीत आणि अपवित्र अवस्थेत राहतील. लोक केवळ मांसाहारी आहार घेतील. सात्विक अन्न कोणताही खाणार नाही. कपडे चमकदार आणि टाईट असतील. तिसरा संकेत. झाडांमध्ये फळ येणे बंद होईल. सर्व झाडे फळरहित होतील आणि पृथ्वीवर फक्त शमी वृक्षच दिसतील. अन्न तामसिक आणि रोगकारक असेल, त्यामुळे लोक लवकर म्हातारे होऊन मरतील. लोक गायीची पूजा करणे बंद करतील आणि तिचे मांस खातील. गायी केवळ दूध व मांसासाठीच पाळल्या जातील. चौथा संकेत. पावसाचे प्रमाण खूप कमी होईल. शेतांमध्ये धान्य उगमणार नाही.
गहूची झाडे खूपच बारीक असतील आणि फळांमध्ये रस नसेल. लोक भूक आणि तहानेने मरतील. केवळ शेळ्यांचे दूधच मिळेल. शेवटी जेव्हा कलियुगाचा अंत होईल तेव्हा भगवान विष्णू सूर्यकिरणात विराजमान होऊन पृथ्वीवरील सर्व जल शोषून घेतील. आकाशात सात सूर्य दिसतील आणि त्यांच्या किरणांनी संपूर्ण पृथ्वी जळून खाक होईल. त्यानंतर भगवान विष्णू रुद्ररूप धारण करून सृष्टीला अग्नीने भस्म करतील आणि आपल्या श्वासाने मेघ निर्माण करतील. हे मेघ पुढची शंभर वर्षे सतत पाऊस पडतील आणि सृष्टीतील अग्नी शमवतील. त्यानंतर ही सगळी सृष्टी पाण्यात बुडेल. अशा प्रकारे कलियुगाचा संपूर्ण अंत होईल आणि परमात्मा पुन्हा आपल्या इच्छेने नव्याने सृष्टीची निर्मिती करतील. आम्हाला आशा आहे की आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली असेल. आवडल्यास कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओसह. जय जय श्रीराम.